नाही, झालं की त्यांचं बोलणं.
झालं त्यांचं बोलणं.
सावकाश सावकाश बोला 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 सुवर्ण.
नमस्ते. आम्ही सर्व केंद्रस्तरीय विशेष शिक्षक हे 8 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार, परंतु हे शासन निर्णय तेव्हाच अंमलात येईल जेव्हा आम्हाला लेखी स्वरूपात आदेश मिळेल. आणि गंमत म्हणजे काय, या सर्वांचा पाठपुरावा करताना इथे आम्ही दिव्यांग बांधव कंटिन्यूस काही न खाता पिता आम्ही पाठपुरावा करतो. परंतु कसं आहे, आम्हाला परत असे विचारणा होते की तुम्ही इथे का येता, की तुम्ही इथे येण्यामागचं कारण काय आहे? आम्ही तर नक्कीच येणार नाही, फक्त आम्हाला लेखी स्वरूपात आदेश मिळू दे, मग आम्ही येणारही नाही. आणि अजून ह्या कंडिशन 9 महिने उलटून गेल्यानंतरही अधिकाऱ्यांचं हे अजून कन्फर्म होत नाही की सही कोण करणार आहे. म्हणजे हे प्रश्न आहेत की आम्हाला ते विचारतात, आम्ही सांगू की साहेब हे जर शासन निर्णयामध्ये स्पष्ट लिहिलं आहे की सर्वस्वी अधिकार हे माननीय आयुक्तांना असतील, मग ह्याच्यावर आम्ही का बरं त्यांना उत्तर द्यावं की सर बघा शासन निर्णय असा आहे आणि ह्याच्यामध्ये लेखी स्वरूपात असं असं ही ओळ लिहिलेली आहे. आणि आम्ही आता काल माननीय आयुक्तांना देखील भेटलो आहोत, पण तरी आम्ही त्यांना विचारलं की साहेब आजच्या दिवसभरात तरी होईल का दिवसा अखेरीस, पण आम्हाला काही उत्तर मिळालं नाही. काल वटपौर्णिमेच्या निमित्ताने आम्ही त्याला साथ घातली की आम्ही आमच्या सासरहून इकडे आलेलो आहोत आणि सासरी जाताना आमच्या हातामध्ये काहीतरी किंवा आमच्या उराशी एक गोड बातमी असावी, त्याच्यासाठी पण आम्हाला एक अशी हे करावी लागली की धन्यवादाच्या निमित्ताने आम्हाला त्यांच्या कॅबिनमध्ये आम्हाला जाण्याची संधी भेटली, नाहीतर आम्हाला तेवढीही संधी भेटली नसती. दिव्यांग बांधवच कळते, कारण की ही लढाई जी आहे त्याचा श्री गणेश आहे दिव्यांग बांधवांनी सुरुवात केलेली आहे आणि नक्की त्याचा अगदी शेवट गोड पण दिव्यांग बांधवच करतील. परंतु ह्याच माध्यमातून सर्व आपले जे केंद्रस्तरीय विशेष शिक्षक आहे ह्यांनाही माझी कळकळीची विनंती आहे, ह्या सर्वांच्या पाठबळाला त्यांनी पण आम्हाला साथ द्यावी, कारण की आमच्यामध्ये असे काही दिव्यांग बांधव आहेत. एक आमचे विशेष केंद्रस्तरीय विशेष शिक्षक आहेत जे अंध आहेत, परंतु डॉक्टरांनी त्यांना बायपास सर्जरी सांगितलेली आहे आणि ते एवढ्या कंडिशनमधून सुद्धा इथे आपल्यामध्ये बसलेले आहे. साताऱ्याचे महेश पवार सर आहेत, परत आमचे एक भगिनी आहे प्रीती लिंगरवाल मॅडम, त्या अंध आहेत, परंतु एक वर्षभरापूर्वी त्यांचा ॲक्सिडेंट झालेला आहे, त्यांना उभा राहायलाही त्रास होतो आहे, त्याही कंडिशनमध्ये उपस्थित आहे. परत आमचे अजून एक बांधव आहे शंकर आकुंडे सर, अंध आहे, परंतु त्यांचा पायाचा एवढा प्रॉब्लेम आहे की ते बसू शकत नाही, जास्त वेळ उभाही राहू शकत नाही. अशी कंडिशन असताना देखील आणि एक आमच्यामध्ये आमचे एक मार्गदर्शन आहे की आता रिटायरमेंटला त्यांना फक्त 1.5 ते 2 वर्ष राहिलेले आहेत. ते त्यांचा गुडघ्याचा असा प्रॉब्लेम आहे की ते आधाराशिवाय चालू शकत नाहीत. झाडे सर, अशा कंडिशनमधले व्यक्ती इथे येत आहेत. मग इतर केंद्रस्तरीय विशेष शिक्षकांनी पण इथे यावे आणि प्रशासनाने पण ह्याची सर्वांनी दखल घ्यावी, ही माझी त्यांना विनंती आहे.